शेवटी अवतार घेणार आहे, त्यामुळे तू लग्न कर म्हणून विठ्ठल पंतांनी लग्न केलं.
सुरूच नाही केलं.
पण नंतर विरक्ती आली आणि संन्यासाश्रम घेतला, परत आले. तेव्हा संन्याशाची मुलं म्हणून त्यांना जे आहे ते वाळीत टाकलं.
माझं तसं असतं.
मग ते त्र्यंबकेश्वरला गेले, पुन्हा तिथून आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर मुलांची मुलं मोठी होऊ लागली, मुंज करायची मुलांची. ब्राह्मण म्हणाले कुठलाही आधार नाही आणि तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घेतल्याशिवाय मुलांच्या मुंजी या काही होणार नाहीत. तेव्हा विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी देह विसर्जित केला. रात्री सगळे एकत्र झोपले, सकाळी उठले तर आई वडील नाही. छोटीशी मुक्ता कुठे गेले कुठे गेले माझे आई वडील म्हणून इकडे तिकडे शोधत असताना विठोबा चाटी म्हणून कर्मठ आणि कठोर ब्राह्मण त्यांना भेटले आणि म्हणाले तुमचे आई वडील देहांत प्रायश्चित्तासाठी जीव द्यायला गंगेवर गेले आणि तुम्ही काय करताय, तुम्ही पण जा ना गंगेवर जीव द्यायला. तेव्हा माऊलींना कळलं, ज्ञाने ज्ञानदेवाला कळलं की आपले आई वडील जीव म्हणजे त्यांनी देहांत प्रायश्चित्त केलं. तेव्हा ते म्हणाले भावंडांना आता कृष्ण आपला, तोच जो आहे तोच आपला मायबाप, तोच जे काय आपल्याला करणार असेल तर तो तेच करेल. आणि तेव्हापासून त्यांनी कृष्णाला जे आहे, आपण आळंदीला गेलो ना, अजान वृक्षाच्या तिथून गेलो, तिथल्या पायऱ्या खाली उतरल्या, इकडे आलो की मायबाप दिसतात <laughs> तिथे विठ्ठल रखुमाईचे आहेत, ते आपल्या सगळ्या विश्वाचे जे आहेत ते मायबाप आहेत. मग मुंजीसाठी सांगितलं, काय सांगितलं मुंजीसाठी की तुम्ही आता पैठणला जा, तिथे विद्याधर शास्त्री म्हणून आहेत, त्यांना विचारा शास्त्राधार मिळतो का. सगळी मुलं निघाल चौघे जण. तेव्हा काही पैठणला जाणं सोपं नव्हतं, पण पैठणला गेले पायी पायी अनवाणी, कधी उन्हाळ्याचे दिवस, पाय पोळतात आहे, पायाला फोडं येत आहेत, लहानगी मुक्ता आहे, सगळे तिथे गेले. त्यांच्या आईचे मामा राहत होते पैठणला, कृष्णाजी पंत देवकुळे म्हणून. तिथे गेले. मामा आजोबांना खूप आनंद झाला की अरे माझी नातवंड आली. त्यांना कशासाठी आले तेव्हा सगळी हकीकत सांगितली. विद्याधर शास्त्री तर माझ्या ओळखीचेच आहे, चला जाऊ आपण त्यांच्याकडे. त्यांच्याकडे गेल्यावर विद्याधर शास्त्री मोठ्या सहानुभूतीने आपुलकीने बोलले, वा वा छान, मी बघतो, आधार बघतो. आणि यांची पाठ फिरताच विद्याधर शास्त्रींनी सर्व ब्रह्मवृंदांना बोलवून सांगितलं की देवकुळेंनी संन्यासाची मुलं घरी ठेवून घेतली आहेत, त्यांच्यावर बहिष्कार टाका. असं उलटं जेव्हा केलं तेव्हा मामांच्या घरी त्यांच्या वडिलांचं श्राद्ध झालं. तेव्हा कोणीही ब्राह्मण यायला तयार झाले नाहीत, बहिष्कार टाकला होता. तेव्हा ते माऊलींना जेव्हा कळलं तेव्हा ज्ञानदेव असं म्हणाले, काही हरकत नाही, आपण त्यांच्या पितरांना बोलवू. आणि त्यांनी हातामध्ये पाणी घेतलं आणि ते पाणी टाकून सगळ्या ब्राह्मणांचे पितर खाली उतरले. कोणाचे काका, कोणाचे मामा, कोणाचे पंजोबा, कोणाचे आजोबा, सगळे आले आणि त्यांनी सगळं श्राद्ध केलं, जेवणं झाले. मंत्रघोष करताना जेव्हा अक्षता द्यायची वेळ आली तेव्हा सगळे ब्राह्मण आजूबाजूला लपून बसले होते की आता कशी फजिती होणार, मंत्रघोष कोण करतंय. पाहायला आले तर अरे आपले तर हे काका आहेत, अरे आपले तर हे वडील आहेत, आपलेच आपले सगळे, चला चला घरी, तुम्ही आमच्या घरी पण चला. ते म्हणाले नाही, ज्ञानदेवांच्या आज्ञेने आम्ही इथे आलो आहे, तुमचा आमचा संबंध तुम्ही आम्हाला स्मशानात पोचवलं ना तेव्हाच संपला, आता प्रत्यक्ष परमात्म्याने आम्हाला बोलवलं.
म्हणून आम्ही इथे आलो. आणि श्राद्ध केल्यानंतर ते गेले. म्हणाले सगळे लोक काही हे समजून एवढा चमत्कार होऊनही काही झाले नाही वश. म्हणाले कोणी जादूटोणा आहे की काय या ज्ञानदेवाजवळ? आणि म्हणाले काय रे ज्ञानदेवा, जादूटोणा करतो का? अरे मी जादूटोणा नाही करत, सर्वत्र परमात्मा हा भरलेला आहे, तुमच्यात आहे माझ्यात आहे. मग समोरून रेडा येत होता, याच्यातही आहे, हो याच्यातही आहे, मग ह्याचंही नाव ज्ञाना, तुझंही नाव ज्ञाना, मग याच्या याच्यातून ज्ञान काही प प्रसार करून दाखवतो. म्हणाला हो. त्या पखाल्याला बोलवलं, त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हणाला हे महिषा, हे भूदेव, आता तुम्ही वेद म्हणायला सुरुवात करा. आणि रेड्यांनी वेद म्हणायला सुरुवात केली. ती तीन दिवस तो रेडा सतत वेद म्हणत होता. काय असतं, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपलं स्वरयंत्र हे वर असतं बरं का. तर ते आठ ते दहा महिन्यांच्या काळामध्ये स्वरयंत्र हळूहळू खाली घसरतं.
खाली जातं.
काही मुलं लवकर बोलतात, काही मुलं उशिरा बोलतात, काही मुलं बोलतच नाहीत. तर ते स्वरयंत्र खाली घसरण्याची प्रक्रिया ही मेंदूशी असते, निगडीत जी असते. तर ही पशु प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये मात्र हे स्वरयंत्र वरच राहतं, ते खाली उतरतच नाही. तर माऊलींनी काय केलं की हे स्वरयंत्र खाली उतरून दिलं. <laughs> त्यामुळे रेडा जो आहे तो वेद म्हणायला लागला. मग आळे फाट्याला ते नंतर तीर्थाला गेले ना, तेव्हाही तो रेडा त्यांच्या बरोबर बरोबरच होता. तेव्हा तो आळे फाटा या गावी त्याला त्याचं त्यांनी देह ठेवला आणि तिथे माऊलींनी त्याची समाधी बांधली. एका रेड्याचा उद्धार माऊलींनी केला. आणि नंतर सगळेजण म्हणाले की आता आम्ही तुमची मुंज करतो. तेव्हा त्यांनी सांगितलं आता आम्ही मुंज करणार नाही. सगळ्या ब्रह्मवृंदांना सांगितलं की आम्हाला मुंजीची आवश्यकता नाही, आम्ही मुंज करणार नाही. ना मा माऊलींनी मुंजही करून घेतली. नंतर माऊलींचा जो ज्ञानेश्वरी हा जो नऊ हजार ओव्यांचा ग्रंथ आहे, नेवासे इथे जात असताना अचानकपणे एक सती जाणारी स्त्री जी आहे ती समोर आली आणि तिने माऊलींना नमस्कार केल्याबरोबर माऊली म्हणाले सौभाग्यवती भव. ती म्हणाली पुढच्या जन्मासाठी का आशीर्वाद, कारण या जन्मी तर माझे पती गेलेले आहेत आणि त्यांना सती चालले आहे. म्हणाले बाई तुझा पती गेलेला नाही. आणि म्हणून प्रवरेचं पाणी घेतलं आणि तिथल्या पाणी त्यांच्या अंगावर शिंपडलं. जागा हो सच्चिदानंद बाबा असं म्हटल्याबरोबर ते तिरडीवरून उठून बसले आणि त्यांना सांगितलं तुला एक महत्त्वाचं काम करायचं म्हणून यमराजांकडून तुला जे आहे ते परत आणलं आहे. त्यानंतर ते कधीही घरी गेले नाहीत बरं का. त्यांच्या पत्नी त्यांना माऊलींजवळ सगळ्यांसाठी डबा म्हणजे जेवण करून आणत असत, ते घरी गेलेच नाही, माऊलींजवळच थांबले. पैसाचा जो खांब आहे त्याला टेकून ज्ञानेश्वरांनी जी दोन वर्ष सतत ज्ञानेश्वरी सांगितली ती त्यांनी सच्चिदानंद बाबा लेखकू झाला.
सच्चिदानंद बाबांनी जी आहे ती लिहून घेतली नंतर, पण त्यांच्या पत्नी सवाष्ण गेल्यानंतर, आणि मग त्याच्यानंतर ते सच्चिदानंद बाबांनी देह ठेवला. तर सोलापूरला त्यांचे सोळाव्या पिढीतले वंशज सच्चिदानंद बाबा थावरे यांचे भाऊ थावरे म्हणून होते. त्यांना तुम्हाला सांगते अशी जिभेवर ज्ञानेश्वरी, म्हणजे नऊ हजार ओव्या.
बापरे!
तुम्ही अठराव्या अध्यायातली एक ओवी सांगा, त्याच्या पुढची ओवी ते म्हणतील. तुम्ही दुसऱ्या अध्यायातली एक ओवी सांगा, त्याच्या पुढची ओवी.
बापरे!
जन्मभर वारी केली, जन्मभर. शेवटी शेवटी जेव्हा पलंगावर आले तेव्हाच पंढरपूरची वारी एकादशीची चुकली. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी पण नोकरी करत होत्या, ते पण नोकरी करत, त्यांनी हजारो ठिकाणी पायी प्रवचनं केली. पाच पैसे सुद्धा प्रवचनाचे जे आहेत ते कोणाही कडून कधीही घेतले नाही. एका माणसाने त्यांना सोन्याची अंगठी करून दिली होती, ती त्यांनी पेटीत टाकून दिली. म्हणजे त्यांचं इतके ते निस्पृह, इतके निस्पृह होते. जेव्हा पेन्शन घेतली तेव्हा ते बँकेत जायचे. आपले कुसूरकर आहेत ना, माहित आहेत ना, ते कुसूरकर त्यांचे शिष्य, म्हणून तर ज्ञानेश्वरी त्यांच्याकडून शिकले.
अ, कुसूरकर माहिती आहे. हो का? अच्छा.
<laughs> एवढं जे ज्ञानेश्वरी तोंडपाठ आहे ती कुसूरकरांनी त्यांच्याकडून शिकले. त्यांनाच घेऊन जायचंय बँकेत पेन्शन घ्यायला. पेन्शन आली की त्यांच्या हातात द्यायची आणि चिठ्ठ्या द्यायची. इतक्या इतक्या ज्ञाने ज्ञानेश्वरीचं कार्य जिथे सुरू आहे ज्ञानोबांचं तिथे तिथे वाटवा, ह्याची चिल्लर करायचं. आणि पत्नीने साथ दिली. पत्नी असं म्हणाली की माझ्या पेन्शनमध्ये आता काय गरजा कमी झाल्या, मुलं मुलांच्या ठिकाणी लागल्या, आता आपल्या गरजा कमी झाल्या, आता तुमची पेन्शन गेली तरी चालेल, माझ्या पेन्शनवर आपलं काय घर, आपण दोन घास एवढे एवढे खाणार. ही जी तादात्म्यता असते, ही जी सगळी असते ना, ही सगळी मिळत असते ती आपल्याला ज्ञानेश्वरी जी आहे ती वाचून. मग ज्ञान ज्ञानोबा माऊलीनंतर तीर्थावली, म्हणजे तीर्थाला गेले तर नामदेवांना बरोबर घेऊन जा असं पांडुरंगांनी सांगितलं. तर नामदेव म्हणाले पांडुरंगाला, अरे बाबा तू तुझ्या चरणाशीच तर सगळी तीर्थ आहे आणि मला कुठे तीर्थाला पाठवतो, म्हणे तू ज्ञानदेवांबरोबर जाऊन पहा. तर कराडला म्हणजे श्रवण भक्तीचं काय महत्त्व आहे हे सांगण्यासाठी तर कराडला जे गेले तर रामदेव नावाच्या सरदाराचा एक अंमल त्या कराडला होता. आणि जेव्हा कृष्णेच्या वाळवंटामध्ये तळ पडला माऊली आणि संत महात्म्यांचा, तेव्हा या रामदेवानी, तो नास्तिक होता, संतांचा द्वेषी होता, म्हणून त्यांनी एक फरमान काढलं की जो कोणी आपल्या गावातला तिथे संतांच्या दर्शनाला जाईल आणि त्यांना काही जेवू खाऊ घालेल त्याच्यावर त्याला या गावातून हद्दपार होईल. त्यामुळे कुणी जाईना. आणि नामदेव महाराज रात्रीच्या वेळेस कीर्तन करत असतानाही रामदेवाची पत्नी जी सतीबाई होती ती अतिशय आस्तिक होती, ती घराच्या छतावर गेली आणि तिथून त्यांनी नामदेवांचं कीर्तन ऐकताना तिच्या एकच वाक्य कानामध्ये गेलं की खऱ्या संतांच्या पोटात जर प्रेमाचा घास गेला तर परमेश्वर आपल्याला प्रसन्न होतो आणि परमेश्वरच जणू मिळाला. मग तिने एक निश्चय केला. सकाळ झाली, तिने आपला छोटा एकुलता एक मुलगा होता त्याला बोलवलं, म्हणाली बाळ मी पूजा केली आहे, देव देवघरामध्ये चांदीची छोटी वाटी आहे, त्याच्यात एक खडीसाखरेचा खडा आहे आणि दूध आहे, दूधही पिऊन घे आणि खडीसाखरेचा खडाही गिळून टाक. मुलगा गेला दुडू दुडू धावत, सात वर्षाचा, दूधही पिऊन घेतलं, खडीसाखरही खाऊन घेतली. ती होती हिरकणी.
त्याच्या अंगाचा दाह दाह झाला आणि तो सा क्षणात गतप्राण झाला. रामदेवाला तो तो एवढा प्रिय होता, त्यांनी नुसता आक्रोश केला, आकाडतांडव केला. वैद्य झाले, हकीम झाले, सगळे झाले. सगळ्यांनी सांगितलं हा आता गेल्यातच जमा आहे, याच्यात काही दुगदुगी हा राहू शकत नाही. तेव्हा ती समोर होऊन म्हणाली आता एकच उपाय आहे. तेव्हा नवरा म्हणाला काय? शेजारी कृष्णाच्या वाळवंटात जी संतांची मांदियाळी आहे ना, त्यांना घेऊन या, त्यांच्या पायाचं चिरण चरण तीर्थ तीर्थ या आपल्या बाळाला द्या, आपला बाळ सजीव होऊन उठेल. तो काही करायला तयार होता. पटकन जाऊन माऊलींना घेऊन आला, नामदेव महाराजांना सगळ्यांना घेऊन आला. त्याबरोबर तिने त्यांची पाद्यपूजा केली आणि ज्ञानदेवांच्या पायाचं तीर्थ आपल्या बाळाच्या तो मुखामध्ये घातलं आणि म्हणाली बाळा उठ बरं, कोण आलं बघ बरं आपल्याकडे. आणि बाळ उठून बसला आणि बाळा आणि तेव्हापासून तीन की चार दिवस माऊली जे आहेत ते तिथे राहिले. आणि आपल्याला माहीत आहे की मा मुक्ताबाईंचे शिष्य चांगदेव महाराज चौदाशे वर्षाचे, चौदा कला चौसष्ट विद्या त्यांना होत्या, चौदा वेळा त्यांनी यमाला परत पाठवलेलं होतं. असे जे नामदेव महाराज होते, संजीवन विद्या त्यांना येत होती. ते समाधीत बसत तेव्हा लोक आपल्या आप्तांची सगळ्यांची प्रेतं घेऊन त्यांच्यासमोर बसत. ते जेव्हा जागे होत तेव्हा ते विचारत कोण आहे, संजीवन मंत्र म्हणून म्हणत कोण आहे, त्याबरोबर सर्व प्रेतं उठत आणि स सजीव होऊन जात असत. तर हे भावंड, चौघं भावंड जेव्हा तिथून गेले तेव्हा त्यांना कुजलेल्या प्रेतांचा वास आला. तेव्हा मुक्ताई म्हणाली की काय कुजलेला सगळं वास येतोय घाणेरडा. तेव्हा त्यांना ही हकीकत कळली, एक म्हातारी बाई आपलं कुत्रं घेऊन तिथे आली होती. तेव्हा मुक्ताबाईंनी तिचं एक त्या कुत्र्याचे तंगडी पकडली, असं गोल गोल त्याला फिरवलं, म्हटलं ए जाऊठ असं म्हटल्याबरोबर ते कुत्रं जे आहे ते जिवंत झालं आणि पळून गेलं. सगळे आपता आपले प्रेत घेऊन आले, मुक्ताबाईंना म्हणाले जिवंत करून द्या. मुक्ताबाईंनी पाच मिनिटात सगळ्यांना जिवंत करून दिलं. जेव्हा चांगदेवाची समाधी उतरली तेव्हा त्यांनी विचारलं कोण आहे, तर कोणीच नाही. हा चमत्कार कुठे झाला? तर सांगितलं एक छोटीशी मुलगी आली आणि त्या छोट्याशा मुलींनी हा चमत्कार केला. तेव्हा चांगदेव मग गेले ज्ञानदेवांना भेटायला. आपल्याला माहीत आहे ज्ञानदेवांना भेटायला गेले आणि कसे गेले तर तेही सगळी आपल्याला कथा जी आहे ती माहिती आहे. चाबूक सिंहावर मग मृत्तिकेची भिंत जी आहे चालवली. मुक्ताबाईंनी चौदा वर्षाच्या मुक्ताबाईंनी चौदाशे वर्षाच्या ज्ञान चांगदेवाला अनुग्रह दिला आणि ती त्यांची गुरुमाई झाली, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. पण ते जे विसोबा चाटी होते ज्यांनी म्हटलं होतं त्यांची एक कथा आहे विसोबा चाटी. त्यांचं असं झालं की जेव्हा निवृत्तीनाथांना मांडे खायची इच्छा झाली तेव्हा ती गेली कुंभारवाड्यात विस्तव आणायला. एका मडक्यामध्ये ती विस्तव घेऊन येत असताना हे विसोबा चाटी जे आहेत ते रस्त्यात आले आणि म्हणाले काय गं कुठे चाललीस? तेव्हा तिने सांगितलं माझ्या दादाला मांडे खायची इच्छा झालेली आहे. तेव्हा त्यांनी म्हटलं संन्यासी म्हणवता आणि जिभेचे चोचले पुरवता, चला आणि इकडे ते मडकं म्हणून फोडून टाकलं तिचं मडकं. ती रडत रडत गेल्यानंतर माऊली असं म्हणाले अगं देह हाही एक मडकंच आहे, आणि देहाच्या आत शरीरस्थ जो अग्नी आहे तो प्रदीप्त केला आणि पाठीवर मुक्ताबाईंनी मांडे भाजले. सर्व भावंडांनी मांडे खाल्ले. हे दृश्य बघत असणारे विसोबा चाटी झरोक्यातून झोपडीच्या हळूहळू बघत होते ते सगळं. शेवटचा माऊलींनी घास पत्रावळीचा खाल्ला की दार उघडून आतमध्ये शिरले आणि माऊलींची पत्रावळ घेऊन ती चाटायला लागले आणि पत्रावळच खायला लागले. तेव्हा माऊली असं म्हणाले, अरे काय आहे, अरे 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 काय करतोस, किती उष्ट खातोस, तू काय खेचर आहेस का? आणि त्या क्षणी विसोबा चाटीचे विसोबा खेचर झाले.
खेचर झाले.
आजचा दिवस आहे जेव्हा कार्तिक वद्य त्रयोदशीला माऊलींनी संजीवन समाधी जी आहे ती घेतली आळंदीला.
समाधी.
सिद्धेश्वर मंदिराच्या खाली जी गुहा आहे तिच्या खाली जाऊन नामदेवांच्या मुलांनी एक ओटा तयार केला, त्याच्यावर फुलं टाकली, तुळशी टाकल्या, आधी दर्भासन, मग धूतवस्त्र, मग मृगाजीन टाकलं, त्याच्यानंतर सर्व धूप हा सर्वत्र गेला. एक हात पांडुरंगाने धरला, एक हात निवृत्तीनाथांनी धरला आणि हळूहळू हळू जे आहे ते मा माऊलींना नेलं. तेव्हा माऊलींनी आपल्याला सर्वांना शेवटचा जो आहे संदेश दिलेला आहे की सर्वांवर, एकमेकांवर स्वतःसारखं प्रेम करा. आपलं सर्वात जास्त प्रेम कोणावर असतं? आपल्यावरच.
आपल्यावरच.
सर आपण म्हणतो याच्यावर प्रेम आहे, त्याच्यावर प्रेम आहे, पण असं नसतं. आपलं आपलं आपल्यावर जेवढं प्रेम असतं ना, तर माऊलींचा आपल्याला संदेश की स्वतःवर जसं प्रेम करताना तसं एकमेकांवर प्रेम करा. विठ्ठल भक्तीमध्ये रत व्हा, मी आहेच असं म्हणून माऊलींनी समाधी घेतली. बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ असं जे आहे ते नामदेव महाराजांनी म्हटलं. पण काही काळानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये नामदेव मा माऊलींच्या समाधीवर संकट आलं. अंधश्रद्धा निर्मूलनच्या लोकांनी असं म्हटलं की मा माऊलींची समाधी आम्ही खोदून पाहणार. तेव्हा डॉक्टर र न शुक्ल शुक्ल जे आहेत संशोधक मोठे नासाचे, ते तिथे गेले आणि त्यांनी तिथे आपले सगळी वैज्ञानिक उपकरणं लावली समाधीपाशी आणि दाखवलं की आतमध्ये केवढी प्रचंड ऊर्जा आहे. त्यामुळे ते सगळे परत गेले. नंतर ह्या सगळं प्रमाण सिद्ध केलं की आतमध्ये ऊर्जा आहे तर तुम्हीही काय, तिथे माऊलींच्या तिथे प्रचंड ऊर्जा आहे. म्हणून आपण कधीही गेलो, कितीही गर्दी असो, काहीही असो, रांगेत उभं राहायचं. एक मिनटं का एक पोलीस आपला एक हात धरतो, दुसरा पोलीस आपला दुसरा हात धरतो, आपलं डोकं आपटतं तिथे त्या ह्याच्यावर. पण ते डोकं आपटलं पाहिजे, कारण ती ऊर्जा आपल्या मेंदूमध्ये जी आहे ती गेली पाहिजे.
मस्त.
म्हणजे आतलं सगळं जे आहे ते शुद्ध होऊन जातं. तर अशी संधी आपल्याला लवकर नाना देवत आणि आळंदीला माऊलींच्या दर्शनाला घेऊन जावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
चिंतन श्री गुरुदेव.